करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव अगणित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, मुकुट शोभतो बरा, स्मृती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रा माता पाही सदना, संकटी पावावी सर्वाणी रक्षावी वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. देव जय देव भवती विक्राळा ब्रह्मांडी बाळा, कंठ काळा त्रिदंडी बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, आदर निर्मळ वाहे जुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. देव जय देव सृष्टी दैत्य सागर मंथन पै केले, रामाजी अवचित अकालचे उठले, सर्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदधारी, पंचानन मोहन सुखकारी, कोटीचे बीज भावते उच्चारी, करोते रगरा अंतरी. देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. देव जय देव दुर्कट भारी संसारी, नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी कर्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकटी वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. देवी जय देवी त्रिभुवनी भवानी पाहता ऐसे नाही, नाही शमले परंतु न बोलले काही, आशीर्वाद करिता प्रवाही, तो भक्ता लागे तो दासा लागे नाही. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नदाशा, दोषापासन सोडवी सुखापासन सोडवी हो भाषा, तुझ वाचून आशा, देशा. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी परमेश्वर वरदे संजीवनी जय देवी जय देवी. कापूर लावा. कर्पूर गौरम ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता भ्रुकुटी झरारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टाशी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. नमः पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्री नागेश्वर भगवान की जय. श्री नागेश्वर भगवान की जय. श्री नागेश्वर भगवान की जय. जय शिव शंभो.